कळका, तालुका कंधार, जिल्हा नांदेड या गावी श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांच्या जीवनचरित्राची माहिती घेण्यासाठी मी गावामध्ये आलो. त्यानंतर या ठिकाणी केराबाईच्या सुनबाई आहेत या ठिकाणी. तुमचं नाव काय काकू? गिरजाबाई मारुती गायकवाड ह्या केराबाईच्या सुनबाई आहेत. आणि हे भगवानराव हे केराबाईचे नातू म्हणजे मारुतरावचे चिरंजीव आहेत. तर यांना शोधत आम्ही शेतामध्ये आलो. या ठिकाणी केराबाईचे पुतणे
दशरथ पाटील.
दशरथ पाटील माझ्यासोबत आहेत. तर या ठिकाणी श्री संत योगीराज निवृत्ती महाराजांची जी कथा आहे, जी घटना आहे, ती घटना या ठिकाणी दशरथ पाटील आपल्याला सांगतील, यांच्या पूर्वजाकडून यांनी ऐकलेली.
केराबाई रुक्माजी हे माझी चुलती आहे. तिला पाण्याला गेल्या वेळेस अचानक महाराज संडासला वाटेवर बसले होते. तिने न पाहता एकीकडे तोंड केल्यामुळे महाराजांनी उभा करून शाप, असा शाप दिला की तुम्हाला हे सामान बघाय मिळणार नाही.
मग काय झालं?
बघाय मिळणार नाही म्हणल्यास ते एक शाप उश्राप दिला की तुझ्या पोटात मुलगा आहे, ते तुझ्या पोटाला येईल, तुझी वंशाळी वाढेल. हे झाल्यास आमचे चुलते 4 महिन्याला वारले. वारल्यास मुलगा झाला, त्यांची वंशाळी वाढली.
त्याचे नाव, त्या मुलाचे नाव?
मुलाचे नाव मारुतराव रुकाजी पाटील.
गायकवाड.
गायकवाड.
पाटील.
आता सांगा.
मानिका चुलता, बापजी आज्या.
बर, माणिकराव हे तुमचे चुलते पडत पडत होते.
चुलते. हां, चुलते.
चुलते होते आणि
बापजी पाटील आजे.
आजोबा होते.
हां.
चुलत आजोबा.
चुलत आजे.
ठीक आहे. तुमचं पूर्ण नाव?
माझं नाव दशरथ जनाजी पाटील कळका गायकवाड.
गायकवाड, कळकेकर.
कळकेकर.
तालुका कंधार, जिल्हा नांदेड.
तालुका हो.
ठीक. त्यांचं नाव पूर्ण घ्या. तुमचं पूर्ण नाव सांगा.
नाव सांगा.
कुठं सांगा.
भगवान मारुती गायकवाड.
झालं की आता?
झालं, संपलं.
तुमचं नाव सांगा काही.
माझं नाव वैशाली भगवान गायकवाड.
वैशाली भगवान गायकवाड. तुमचं?
मारुती पाटील.
गिरजाबाई मारुती पाटील.
गिरजाबाई मारुती पाटील.
गायकवाड.
ठीक आहे.
तुझं नाव सांगतो का?
हां.
भगवान गायकवाड.
शुभम भगवान गायकवाड. ठीक आहे. आणि गायकवाड. ठीक आहे.
त्याचं पलीकडेच आहे. दिगंबर परशुराम गायकवाड.
दिगंबर परशुराम गायकवाड कळका.
ठीक आहे.